मित्रांनो, निसर्ग असा लहरी बनलेला आहे, त्याचा येडपटपणा एवढा चालू झालेला आहे की त्याच्या मनात नेमकं काय आहे काही कळण्याला कळायला मार्ग नाही. तर मित्रांनो, मी आहे कोहळा डॅमवर, यवतमाळ जिल्ह्यातला नेर तालुक्यातला आमचा आमच्या गावातला डॅम आहे हा. तर मित्रांनो, इथून फक्त पंचवीस किलोमीटरवर वाशिमची बाउंड्री आहे, वाशिम जिल्ह्याची बाउंड्री आहे वीस पंचवीस किलोमीटरवर. तर मित्रांनो, पण वाशिम जिल्ह्याची परिस्थिती पंधरा ऑगस्ट या दिवसापासून म्हणजे स्वातंत्र्याच्या उत्सवाच्या दिवसापासून एवढी भयावह परिस्थिती झाली आहे की शेकडो एकर जमीन पुरानं घसाटून चाललेली आहे. त्यातल्या हळदी असो शेतकऱ्यांच्या, सोयाबीन असो, कापूस असो, कितीतरी व्हिडिओ या तीन दिवसात शेकडो व्हिडिओ पाहण्यात आलेले आहेत. कारण एवढी परिस्थिती पावसानं दररोज ढगफुटीचा प्रकार तिकडे आहे पावसाचा. आणि हे पहा, जिथं मी उभा आहे ते जे धरण आहे, धरणाच्या डॅमवर मी उभा आहे. पहा, हे असा लांबी धाम डॅम आहे, इकडे दाखव थोडासा कॅमेरा, हे असा लांब लांब डॅम आहे, इकडे पण दाखव. तर मित्रांनो, हे पहा, या धरणाची जी पातळी आहे, माझ्याकडे असं मोजमाप नाही आहे परफेक्ट याचं, पण मला एक कळतंय की धरण अजून सध्या पन्नास टक्क्याच्या वर भरलेलं नाही, कारण इथं पूर नाही. वीस किलोमीटरवर ढगफुटी चालू आहे, वीस पंचवीस किलोमीटर पासून पुढे ढगफुटी चालू आहे, परंतु इथं पूर येईल असा पाऊस नाही. पाऊस आहे पिकापुरता, पण पूर येईल असा पाऊस नाही. म्हणजेच निसर्गाचा हा लहरीपणा नाही तर काय. तर मित्रांनो, पंधरा ऑगस्टच्या दिवशी सर्वत्र उत्सव होता, देशातली सर्वत्र उत्सव हा पंधरा ऑगस्टच्या दिवशी होता. आणि इकडे शेतकरी जे आहे, वाशिम जिल्हा, अकोला जिल्हा, तिकडे रिसोड, मंगरुळ पीर, कारंजाच्या पुढं अकोला साईडला शेकडो एकर जमीन जर पाण्याखाली चालली असेल, पुरानं घसाटत चालली असेल, तर त्या शेतकऱ्याची परिस्थिती काय असेल. इकडे स्वातंत्र्याचा उत्सव चालू, पण तिकडे शेतकरी हा संपूर्ण पाण्यात, शेतकऱ्याचा संपूर्ण जमीन पाण्यात आहे की काय अशी परिस्थिती. तर मित्रांनो, त्याच्या मनातल्या वेदना काय असेल, त्या शेतकऱ्याच्या वेदना नेमक्या काय असू शकते, मला तरी वाटते माझ्या एवढा अनुभव कुणाला नसावा, नसेल. कारण मित्रांनो, मी इथं उभा आहे ना, हे धरण माझ्या गावचं आहे. दोन हजार एक मध्ये जिथं मी उभा आहे इथंच भला मोठा मंडप टाकून या धरणाचं उद्घाटन झालं होतं. आणि तेव्हाचे तत्कालीन या खात्याचे मंत्री बाळासाहेब थोरात आणि इथले स्थानिक आमदार तेव्हाचे आणि माणिकरावजी ठाकरे साहेब तेव्हाचे जे ऊर्जा मंत्री होते, त्यांनी भल्या मोठ्या थाटातनी या धरणाचं उद्घाटन केलं होतं दोन हजार एक मध्ये. दोन हजार पंधरा मध्ये या धरणाचं काम पूर्ण झालं. तर मित्रांनो, मी त्याच्या अगोदरली परिस्थिती अशी होती की मध्यभागी गाव आहे आमचं जे पाण्यात डुबलेलं आहे, आणि त्याच एरियातनी माझी गावाच्या शेजारी नदीला लागून, नाल्याला लागून शेती होती. जेव्हा जेव्हा पूर यायचा, थडीच्या बाहेर थोडंसं पाणी गेलं का माझी शेती दरवर्षी घसाटून जायची. मग जी पराठी असो, कोणते पीक असो, चाळीस शंभर दीडशे बोंड्या पराठीच्या किती वेळा आम्ही अशा झोपून गेलेल्या पाहिल्या. पराठीच्या खाली बुळात माती पण राहत नव्हती. ही परिस्थिती जवळपास मी माझ्या आयुष्यात पस्तीस वर्ष अनुभवलेली आहे, काय व्यथा असते ते. त्यानंतर जेव्हा जेव्हा पूर यायचा, जेव्हा थडीच्या बाहेर पाणी निघायचं आणि जेव्हा शेती वाहून जायची, त्यावेळेस आहे ना, त्यावेळेस गावातले लोक जे आहेत पूर पाहायला यायचे आणि म्हणायचे तुमच्या शेतात पाणी गेलं, तुमच्या शेतात पाणी गेलं. तर माझा बाप कधीच अंगावरची गोधडी काढून त्याची हिंमत नसायची की आपल्या शेतात पाणी गेलेलं पाहिजे. ही व्यथा वेदना आम्ही मी स्वतः माझ्या आयुष्यात पस्तीस वर्ष अनुभवलेली आहे. नंतर झालं काय की गावात धरण आलं, सर्व शेती या, याच पाण्यात गेली. मग पैसे वगैरे जे मनाजोगे भेटले आमच्या प्रयत्नाने म्हणा, ते भेटले आणि आम्ही शेती इकडे जवळपास वीस बावीस एकर आमची शेती इकडे झाली. आता ह्या व्यथा ह्या वेदना आम्ही मी स्वतः आयुष्यात पस्तीस वर्षाचा होईपर्यंत, चाळीस वर्षाचा होईपर्यंत मी बघितलेल्या आहे. याचा अनुभव मला चांगला आहे. मित्रांनो, गेल्या तीन दिवस झाले वाशिम जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांची शेती, शेतकऱ्याची शेती जी आहे ना ही एवढी पाण्याखाली, कारण कसं आहे पदरमोड जे काही असते, कुणी कर्ज काढून कुणी जवळची पुंजी सर्व शेतीत लावते. परिस्थिती अशी आहे याची का शेती सध्या शेतकऱ्याला पोस पोचते कमी आणि शेतकरी जास्त शेतीला पोस सजवून राहिला, हीच परिस्थिती आहे. कारण ते करा लागते, के केल्याशिवाय होत नाही मित्रांनो. परंतु गेल्या तीन दिवसात जो प्र जी ढगफुटी वाशिम जिल्ह्यातनी घडते, अकोला अकोला साईडला घडते आहे, पडते आहे, पाऊस पडते आहे, पूर येते आहे, आणि इकडे मात्र राजकीय नेते मात्र त्याच पंधरा ऑगस्टच्या दिवसापासून दहंड्यावर दहंड्या आहे, दहंडी याची मोठी का त्याची मोठी. इथं शेतकरी डुबतोय पुरातनी, त्याची शेती डुबते आहे आणि हे आपली राजकीय पोळ्या भाजण्यासाठी दहंड्याचा मजा लुटत आहे मित्रांनो. दहंड्या, तुम्ही दहंडीतील कोण्याही नेत्याचं भाषण पाहो, खतरनाक भाषण आहे म्हटलं त्या दहंडीचा, दहंडी उत्सवाचा आणि त्याच्या भाषणाचा तीळ मात्र संबंध येत नाही. कारण दहंडी कशाला म्हणते की जे हंडी असते वर्तनेलेली, गोपाल कृष्णाचे सोंगडी, गोपाल कृष्ण दहंडी फोडते, गोपाळ दहंडी फोडते, ते हंडी फोडते आणि त्याच्यातनी जे दही असते, माखन असते, ते फोडल्याच्या नंतर त्याच्यातला एक सीत आपल्या अंगावर उडावा उडावा आणि ती आपल्या तो सीत आपल्याला चाकता यावा, तिथं खालच्या लोकांची ती धारणा असते. परंतु नेते मंडळीचे जर भाषण पाहिले तर त्या दहंडीचा आणि यांच्या भाषणाचा कुठेही गणित जुळत नाही. परंतु त्यांना शेतकऱ्याची आठवण नाही येत, पण ते दहंडीतच खुश आहेत. तर मित्रांनो, शेतकऱ्याच्या व्यथा वेदना ह्या कोण समजून घेईल हा प्रश्न पडलेला आहे. तर मित्रांनो, आजच्यासाठी एवढंच. मी ganesh आप्पा आपली रजा घेतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.